महाराणा प्रताप विद्यालयाची गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक उत्साहात आणि शिस्तीत संपन्न. महाराष्ट्रातील लोककलेचा प्रत्यक्ष अनुभव भुसावळकरांना देण्याचा प्रयत्न. आज पाचव्या दिवशी महाराणा प्रताप विद्यालयाची गणपती विसर्जन मिरवणूक सकाळी अकरा वाजता मा पोलीस उपअधीक्षक कृष्णांत पिंगळे यांच्या हस्ते आरतीने झाली. मिरवणुकीमध्ये लेझिम पथक, झांजा पथक, वारकरी दिंडी, छत चामर, शिवाजी महाराज आणि महाराणा प्रताप अश्वारूढ असे एकूण सहाशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले होते. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण महाराष्ट्रातील लोप पावत चाललेल्या लोककला बालकलाकारांच्या सजीव देखावा हे होते. त्यांच्या सादरीकरणाला भुसावळकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. मिरवणुकीच्या यशस्वीतेसाठी शिक्षकांसोबत पालक आणि माजी विद्यार्थी यांनी बहुमोल मदत केली. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
हा सर, काय सांगाल, आज विसर्जन आहे?
हो, आपल्या महाराणा प्रताप विद्यालयामध्ये मागच्या पस्तीस चाळीस वर्षापासून आपण गणेशोत्सव मोठ्या जोरात स्थापन करतो. याच्यामध्ये आपण दरवर्षी समाजामधल्या काही सुधारणा, समाजामधली काही जाणीव ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी आपण महाराष्ट्रातील ज्या लोककला आहेत, ज्या लुप्त होत चाललेल्या आहेत, ज्या संपत चाललेल्या आहेत, ज्या आताच्या पिढीला माहीत नाही, त्या दाखवण्याचा आपण चित्ररूपाने प्रयत्न केला होता आणि आजच्या मिरवणुकीमध्ये लाईव्ह मॉडेल आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये आपण भुसावळकर जनतांना जे महाराष्ट्रातले काही लोककला आहेत त्यांचे प्रतिबिंब दाखवण्याचा एका लघुनाटिकेद्वारे प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं की या नाटिकेद्वारे आम्ही भुसावळ शहरामध्ये खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या लोककलेचा जागर करू शकतो.